दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेऊन त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी तसेच त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या दिव्यांग भवन फाउंडेशनच्या वतीने पर्पल जल्लोष दिव्यांगाचा महाउत्सव पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे साजरा करण्यात येणार आहे. हा 3 दिवसीय महोत्सव चिंचवड येथील ऑटो क्लस्टर प्रदर्शनी केंद्र येथे 17 जानेवारी, 18 जानेवारी आणि 19 जानेवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. भारतातील कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेतर्फे आयोजित करण्यात येणारा हा दिव्यांगासाठीचा पहिलाच भव्य उत्सव असून दिव्यांगाच्या कल्याणासाठी उचललेले एक अग्रगण्य पाऊल असल्याचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी सांगितले. पर्पल जल्लोष हा महोत्सव दिव्यांगाची प्रतिभा आणि त्यांच्या नवकल्पनांना वाव देणारा तसेच दिव्यांगाच्या क्षमतेमध्ये वाढ करणारा हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या महोत्सवाचा उद्देश सामाजिक विकासातील अडथळे दूर करण्यास चालना देणे, दिव्यांगाबाबत समाजात असलेले प्रचलित विचारांविषयी प्रबोधन करणे, दिव्यांग व्यक्तीविषयी समाजात असलेले नकारात्मक समज बदलण्यासाठी प्रोत्साहन देणे, त्यांचे सर्वांगीण समावेशन करण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे असल्याचे आयुक्त सिंह यांनी सांगितले. तर या उपक्रमाची माहिती बॉलिवूड कलाकार आमिर खान यांनी देखील या उपक्रमाचे मोठे कौतुक केले. तर मोठ्या संख्येने नागरिकांनी या उत्सवामध्ये सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले.
नमस्कार दोस्तों, मैं आमिर खान. दोस्तों, 17, 18 और 19 जनवरी को 2025 पुणे में पिंपरी चिंचवाड़ म्युनिसिपल कॉरपोरेशन यानी पीसीएमसी, दिव्यांग भवन फाउंडेशन एक बहुत ही बड़ा महोत्सव ऑर्गेनाइज कर रहा है, जिसका नाम है जलोश 2025. दोस्तों, जलोश 2025 दिव्यांगजनों की प्रगति, उनकी शिक्षा, उनका रोजगार और बहुत सारे अन्य टॉपिक्स इस जलोश 2025 में डिस्कस होंगे. बहुत मस्ती भी होगी, गाना बजाना भी होगा. और मैं पीसीएमसी का खास तौर से शुक्रिया अदा करना चाहता हूं, क्योंकि ये शायद देश की पहली महानगर पालिका है जो दिव्यांगजनों के लिए ये पहल कर रही है. और मैं आप सभी को न्योता दूंगा कि आप आइए, जलोश 25 का हिस्सा बनिए, इसका लाभ उठाइए और उसके मजे लूटिए. <laughs> तो मैं आपको याद दिला दूं, 17, 18 और 19 जनवरी 2025 पुणे में. एड्रेस है auto cluster exhibition centre, PCMC. तो जरूर आइएगा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका और दिव्यांग भवन फाउंडेशन यांचे दोघांचं कोलॅबोरेशनमध्ये पर्पल जल्लोष 17, 18, 19 जानेवारी 2025ला आपण ऑर्गनाईज करतोय. खरं तर पर्पल जल्लोषची जी संकल्पना आहे ते असं 3 दिवसाची नव्हे, संपूर्ण वर्षभरातली आपली वेगवेगळे याच्यामध्ये कार्यक्रम, वेगवेगळे आपले चर्चासत्र वगैरे याच्यामध्ये असणार आहे. पण 3 दिवसाचा आपण एक फोकस कार्यक्रम याच्यामध्ये घेतला आहे, ज्याच्यामध्ये असिस्टिव्ह डिव्हायसेस, असिस्टिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये काम करणारे स्टार्टअप्स असतील, आपले या संदर्भातला काम करणारे NGOs किंवा नॅशनल इन्स्टिट्यूशन्स असतील, याच्यासोबतच काही आपले या एरियामध्ये काम करणारे जे काही कॉर्पोरेट्स आहे, समजा व्हीलचेअरचं आपलं एखादा मॅन्युफॅक्चरिंग करणारे कोणी कॉर्पोरेट्स आहे, काही या सेक्टरमध्ये काम करणारे कॉर्पोरेट, त्यांचा पण याच्यामध्ये समावेश असणार आहे. याच्यासोबतच युनिसेफ याच्यामध्ये आमचं नॉलेज पार्टनर म्हणून सुद्धा काम करत आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या सोबतसुद्धा आपण याच्यामध्ये कोलॅबोरेट करतो आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा पर्पल जल्लोषच्या सोबतच 17 तारखेला संपूर्ण भारतामधले सर्व डिसेबिलिटी कमिशनर्स त्यांच्यासुद्धा कॉन्फरन्स पॅरलली या इव्हेंटचे पॅरलल राहणार आहे आणि सर्व आपले 27 स्टेटचे डिसेबिलिटी कमिशनरसुद्धा या प्रोग्राममध्ये सम्मिलित राहणार आहे. पॅनल डिस्कशन जे आपण घेतो आहे त्याच्यामध्ये पुणे, मुंबई, महाराष्ट्र आणि संपूर्ण भारताभरातले जे काही या सेक्टरमध्ये एक्सपर्ट्स आहे त्यांनासुद्धा आपण याच्यामध्ये बोलवतो आहे. आणि पॅनल डिस्कशनमध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे topics, right from Rights of Persons with Disability ॲक्टचं implementation आपले क्षेत्रामध्ये, शहरामध्ये कसा करायचा, UDIDच्या संदर्भातले काही मुद्दे, जेंडर अँड डिसेबिलिटीच्या संदर्भातले काही मुद्दे, वॉश अँड डिसेबिलिटीच्या संदर्भातले काही मुद्दे, असे वेगवेगळे याच्यामध्ये आपण चर्चासत्र ठेवले. आणि त्या चर्चासत्राचा जे एक आपण आउटकम आहे तो आपला या संपूर्ण 3 दिवसाच्या नंतर त्याच्यामध्ये एक आपण ॲक्शन प्लॅन, आउटकम बेस्ड रिपोर्टसुद्धा आणणार आहे, ज्याची मदतीने दिव्यांग भवनांना पुढे जाऊन स्ट्रॅटेजिक एक डायरेक्शन काय घ्यायची, तो स्ट्रॅटेजिक डायरेक्शन ठरवण्यामध्ये सुद्धा या पॅनल डिस्कशनचा खूप एक चांगला बेनिफिट राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त काही आपले याच्यामध्ये आपण इव्हेंट्स पण करतो आहे, कल्चरल इव्हेंट्स पण राहणार आहे, मुलांच्या संदर्भातले काही क्रिएटिव्ह इव्हेंट्ससुद्धा याच्यामध्ये राहणार आहे. तसं वेगवेगळे प्रकारचे असे इव्हेंट आहे. आपलं 3 दिवसाचा आपला संपूर्ण इव्हेंट आहे. शहराचे सर्व शहरवासियांना माझं विनंती राहील की या इव्हेंटला येऊन तुमची या ठिकाणी तुम्ही प्रेझेन्स दाखवावा आणि डेफिनेटली तुमचा जे काही आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे, you will go back absolutely enriched regarding the entire ecosystem and sector of persons with disability.